शेजारला असल्यामुळे त्यानं 12वीपर्यंत शिक्षण शिकला आणि पुन्हा त्यानं पोलीस मिलिटरीमध्ये भरती करावं म्हणून असं त्याचं शिक्षण होतं। पुन्हा त्यानं 10-12 दिवसामध्ये आमच्या गावातून गेला। हां, पुन्हा आलेला नाही परत।
शिक्षण कुठं झालं त्याचं?
शिक्षण चाकूरला झालं, गावात 12वी पास झाला। पुन्हा शिक्षण काही चाकूरला केलं त्यानं, पुन्हा नाही मग काही।
गावातला हा तरुण थेट संसदेत घुसला. त्याच्यावर गुन्हाही दाखल झाला आहे. त्यानंतर लातूरसारख्या जिल्ह्यातील छोटंसं गाव चर्चेत आलं. गावात आता अमोलचीच चर्चा आहे. अमोलनं असं का केलं असावं याची चर्चा पारावर रंगली आहे. Amol Shinde 27 वर्षाचा तरुण, लातूर जिल्ह्यातल्या झरी गावचा. 12वीपर्यंत शिक्षण गावाकडेच झालं. पुढचं शिक्षण त्यानं चाकूरला घेतलं असं गावकरी सांगतात. पोलिसात नाही तर मिलिटरीत भरती व्हायचं हे त्याचं स्वप्न होतं. त्यासाठी तो रोज व्यायामही करायचा, धावायचा, अभ्यास करायचा. मी पोलिसात जाणार असं गावातल्या लोकांना सांगायचा. गावातली लोक त्याला व्यायाम करताना पाहत होते, पण गेल्या काही दिवसांपासून तो गायब झाला असं गावकरी सांगतात. गावकरी नक्की काय म्हणाले ऐका.
Amol Shinde जो है ना, हमारे गांव का रहवासी है। उसकी पढ़ाई लिखाई हमारे गांव में हो गई है। सिद्धेश्वर विद्यालय में 12वीं तक उसकी पढ़ाई हो गई है। उसके आगे उन्हें कुछ मिलिट्री भर्ती, कुछ पुलिस भर्ती, इसकी कोशिश में रह वाला। बाद में उन्हें किधर चला गया वो पता नहीं हमारा। 12 होने के बाद
पुलिस भर्ती के लिए यहाँ पे कुछ प्रैक्टिस वगैरह करते थे वो?
ये हाँ, हर सुबह में फजर के टाइम में उन्हें 4 बजे उठ के जाए। और कभी तो हम जाम के मल्ली में गए, चला गए तो हमारे को नज़र में आता था रोड के ऊपर रनिंग करते समय, एक्सरसाइज करते समय।
कैसा लड़का था वो?
नहीं, दिखने को तो ऐसा अच्छा दिखता था हमारे को। उसके अपेक्षा तो थी कोई तो भी नौकरी लगना सरकारी, उसके तलाश में था उन्हें।
भाऊराव कांबळे हे अमोलचे शेजारी. तेही अमोलला पोलिसात जायचं होतं असं सांगतात, पण 10 ते 12 दिवस झाले तो गावात दिसला नाही असंही ते सांगतात.
शेजारला असायची, शेजारला असल्यामुळे त्यानं 12वीपर्यंत शिक्षण शिकला आणि पुन्हा त्यानं पोलीस मिलिटरीमध्ये भरती करावं म्हणून असं त्याचं शिक्षण होतं। पुन्हा त्यानं 10-12 दिवसामध्ये आमच्या गावातून गेला। हां, पुन्हा आलेला नाही परत।
शिक्षण कुठं झालं त्याचं?
शिक्षण चाकूरला झालं, गावात 12वी पास झाला। पुन्हा शिक्षण काही चाकूरला केलं त्यानं, पुन्हा नाही मग काही।
गावातला हा तरुण थेट संसदेत घुसला. त्याच्यावर गुन्हाही दाखल झाला आहे. त्यानंतर लातूरसारख्या जिल्ह्यातील छोटंसं गाव चर्चेत आलं. गावात आता अमोलचीच चर्चा आहे. अमोलनं असं का केलं असावं याची चर्चा पारावर रंगली आहे. काहींच्या मते नोकरी मिळत नसल्यानं त्यानं हे पाऊल उचललं तर नसेल ना, अशी शक्यता वर्तवत आहेत. पण सत्य मात्र अमोललाच माहीत आहे अशी चर्चा आहे.